महादेव मुंडे खून प्रकरणात साक्षीदार तपासण्याच्या कामाला आता सुरुवात झाली आहे. बीडच्या जिल्हा पोलीस अधीक्षकांनी स्थानिक गुन्हे शाखेकडून तपासाला सुरुवात सुद्धा केली आहे. गेल्या आठवड्यापासून या तपासाला सुरुवात झाली असून आता हा तपास सुरुवातीपासून करण्याचा मानस तपास पथकाचा आहे. या खून प्रकरणातील साक्षीदार तपासणीला आता सुरुवात झाली आहे आणि यातूनच हा खून कोणी केला आणि कशासाठी केला हे समजणार आहे. या तपासासाठी या पथकाचे प्रमुख पोलीस निरीक्षक संतोष साबळे हे परळीमध्ये आता तळ ठोकून आहेत. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, महादेव मुंडे हत्या प्रकरणाला आता वेगळं वळण लागलंय आणि आता याचा तपास या त्या तपासाला आता वेग आलेला आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी स्वानंद पाटील आहेत. स्वानंद, आता महादेव मुंडे खून प्रकरणाच्या तपासाला चांगलाच वेग आलेला कळतंय का? अधिक माहिती या संदर्भात.
दीपाली, आपण बघितलं तर महादेव मुंडे खून प्रकरणाचा तपास व्हावा यासाठी जे बीडचे पोलीस अधीक्षक आहेत नवनीत काँवत यांनी एक पथक स्थापन केलं होतं. जे एलसीबीचे आधीचे पी आय होते संतोष साबळे हे या तपासाचे प्रमुख आहेत आणि ते त्यांच्यासोबत चार इतर जे दुसरे पोलीस आहेत ते तपास करत आहेत या प्रकरणाचा. आणि हा यात या प्रकरणामध्ये अज्ञातांविरोधात गुन्हा आधीच दाखल आहे, मात्र त्यावेळेस ज्यांची साक्ष या प्रकरणात घेतली गेली होती त्या साक्षीदारांची चौकशी या पथकानं केल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. साधारण पाच ते सहा जण आहेत ज्यांची चौकशी या प्रकरणात केली गेली आहे. कालच सुप्रिया सुळेंनी महादेव मुंडे कुटुंबियांची भेट घेतली होती आणि त्याच अनुषंगाने आपण बघितलं तर या तपासाला वेग आलाय असं नक्कीच म्हणावं लागेल, कारण या प्रकरणाचा तपास व्हावा यासाठी आधीच सुरेश धस यांनी हे प्रकरण लावून धरलेलं आहे आणि काल आपण बघितलं तर सुप्रिया सुळे यांनी देखील भेट घेतली होती. जे पथक आहे या प्रकरणाचं विशेष पथक हे परळीत तळ ठोकून आहे आणि हे या प्रकरणाचा तपास आता हळूहळू पुढे जात असं नक्कीच म्हणता येईल. दीपाली.
नक्की स्वानंद, या तपासात आता नेमकं काय धागेदोरे मिळतात हे कळणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.